मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण P H D entrance examination म्हणजेच पेट एक्झाम करिता रिसर्च मेथडॉलॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत आणि आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण प्रबंधन लेखन म्हणजेच थेसिस रायटिंग कशा पद्धतीने केले जाते आणि थेसिस रायटिंग आपल्याला समोर सुद्धा खूप उपयोगी येणार आहे. ज्यावेळी आपण आपलं सिनॉप्सिस रेडी करतो आणि नंतरची प्रोसेस जेव्हा आपलं पी एच डीचं सुरू होत असतं त्यामध्ये आपल्याला प्रबंध लेखन थिसिस रायटिंग हा जो पर्टिक्युलर टॉपिक आहे खूप इम्पॉर्टंट ठरत असतो. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये थिसिस कसं लिहायचं असतं हे आपल्याला बघायचं आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, जर आपण पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात तर पेट एक्झामिनेशनमध्ये research methodology जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला रोल प्ले करताना दिसून येतं आणि रिसर्चवर आधारित हा आपला लेक्चर क्रमांक सेवन आपल्याला दिसून येतं. आणि आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण प्रबंध लेखन बघूया. पण प्रिव्हियस सेशनमध्ये आपण हायपोथेसिस आणि हायपोथेसिसचे प्रकार जे आहेत त्याला डिटेलमध्ये जाणून घेतलेले आहे. बघा, हायपोथेसिसचे सगळे जे प्रकार आहे आपण पूर्णतः डिटेल बघितलेला आहे. जर आपण प्रिव्हियस सेशन बघितलेलं नाही तर नक्कीच बघा. व्हॉट्सअपमध्ये याचं लिंक जे आहे मी शेअर केलेले आहे, सोबतच तुम्हाला पी डी एफ सुद्धा मी प्रोव्हाइड केलेली आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी जर आपण पेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर पेट एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा जो भाग आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सो यासाठी कंप्लीट कोर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स आहे, व्हिडिओ लेक्चर्स आहे, नोट्स अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज आहे आणि सोबतच पंधराशे पेक्षा अधिक एम सी क्यूज जे आहे ते सुद्धा अवेलेबल आहे. सो फीस किती आहे? सेवन नाईन नाईन, फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजीचा कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या. ठीक आहे, ओके. सो थिसिस रायटिंग जेव्हा आपण करीत असतो, के बी सी, ओके, फॉर्म कसा भरायचा, ओके, चला सुरू करूया. ओके, माझा आवाज येतोय व्यवस्थित? आवाज येत आहे? ओके. सो बघा, जेव्हा आपण थिसिस प्रबंधन लेखन करतो ना, सो या प्रबंधन लेखनाचा एक फॉर्मॅट असतो, ठीक आहे. आणि सोबतच बघा, एक पर्टिक्युलर फॉर्मॅट म्हणजे मेन मॅटर काय असेल, मेन मॅटर यामध्ये पहिला पेज येत असतं, ठीक आहे. मेन मॅटरमध्ये पहिला पेज. आता बघा, कोणताही प्रबंधन जे आहे त्याच्या पहिल्या पेजवर काय असेल, ऑब्व्हियसली इथं टायटल असेल, हो की नाही, है ना? टायटल असल्यानंतर म्हणजे टायटल म्हणजे काय, तर तुमचा जो संशोधनाचा विषय आहे तो विषय इथे असतं. Then इथं रिसर्चर, रिसर्चर म्हणजे कोण, तुम्ही, तुमचं नाव असतं. इथे आपले जे गाईड असतात त्यांचं नाव असतं. गाईडचं नाव आल्यानंतर कोणत्या तुम्ही युनिव्हर्सिटीमधून करीत आहे आणि प्लेस अँड डेट जे आहे ते आपल्याला इथे मेन्शन करावं लागतं. सो हा पर्टिक्युलर हा पहिला पेज असतो आपल्या संशोधनाचा. ठीक आहे. यानंतर इंडेक्स येणार. इंडेक्समध्ये कोणकोणत्या गोष्टींचा आपल्याला समावेश करावा लागतं आणि मेन बॉडीमध्ये प्रस्तावना येणार, प्रकरणे येणार, कोणत्या रिसर्च पद्धतीचा आपण वापर केलेला आहे आणि एंड ऑफ the मॅटरमध्ये कशा प्रकारे बिब्लिओग्राफी येते, परिशिष्ट येत असतं. ह्या सगळ्यांना आपल्याला फॉर्मॅटमध्ये बघायचं आहे. म्हणजे कसं लेखन करायचं याचं पर्टिक्युलर पहिला पेज कसं असेल, सेकंड आपलं प्रस्तावना कसं असेल किंवा प्रकरणे आपण कशा प्रकारे टाकायचं किंवा एंड एक पर्टिक्युलर थिसिस जी आहे. आता एक समारंभ जरी होत असेल तर या समारंभाचा आपण आभार प्रदर्शन सरते शेवटी करीत असतो की नाही, वोट ऑफ thanks करतो की नाही, सेम तस प्र त्याच प्रकारे आपल्याला फॉर्मॅट रायटिंगमध्ये संशोधन कसं लिहायचं, कोणत्या पद्धतीने लिहायचं, कोणकोणत्या महत्त्वपूर्ण बाबींचा त्यामध्ये समावेश करायचं आणि आपल्या प्रबंधनांचा शेवट कसं करायचं हे आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये जाणून घ्यायचं आहे. आता इथे बघा, जेव्हा आपण थिसिस रायटिंग करीत असतो त्यावेळी त्याचे दोन भाग करायचे. एक असतं फॉर्मॅट रायटिंग आणि सेकंड असतं स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग. ठीक आहे, संदर्भ ग्रंथ सूची कसं द्यायचं, स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग म्हणजे काय, संदर्भ सूची कसं द्यायचं, बिब्लिओग्राफी है ना, बिब्लिओग्राफी कशा प्रकारे नमूद करायचं. काय म्हटलं मी, बिब्लिओग्राफी कशा प्रकारची नमूद करायचं, हे बिब्लिओग्राफी काय आहे. सो बघा, आपण आपल्या संशोधनामध्ये विविध बुक्स है ना, काही प्रिव्हियस जे थेसिस झालेले आहे, ठीक आहे, यांचा आपण वापर करीत असतो, जर्नल्सचा वापर करीत असतो, म्हणजे अनेक आपण संदर्भ ग्रंथांचा समावेश आपल्या थीसिसमध्ये करतो. आता पर्टिक्युलर समजा ही एक बुक आहे संशोधन अभियोग्यता म्हणून, ठीक आहे, संशोधन अभियोग्यता या बुकातून तुम्ही काय केलेलं आहे, काही महत्त्वपूर्ण बाबी आपल्या संशोधनासाठी घेतलेली आहे. ठीक आहे, सो ही संशोधन बुक कोणत्या लेखकाची आहे ते आपल्याला रेफर करावं लागतं. संशोधन बुकचं म्हणजे पर्टिक्युलर बुकचं नाव काय आहे, ठीक आहे, हे कुठून पब्लिश झाली, कधी झाली, ठीक आहे, प्रकाशन काय आहे, या बाबी जे आहे ते आपल्याला लिहावं लागतं. आता मला सांगा, आपण एक पर्टिक्युलर नाव गाव लिहित असतो तेव्हा एक पॅटर्न असतं है ना, म्हणजे सरनेम अगोदर, then middle name, then last name असं आपण बघतो की नाही, हो की नाही, लास्ट नेम फर्स्ट है ना, मिडल नेम. सो अशाच प्रकारचं जे आहे, जेव्हा आपण एखाद्या बुकचं रेफर घेत असतो तर त्या बुकला आपल्याला काय करावं लागतं, नमूद करावं लागतं आपल्या संशोधनामध्ये.
सो काही ठिकाणी आडनाव अगोदर लिहा लिहिलं जातं, काही ठिकाणी सरळ आपल्याला लिहिताना दिसून येतात. तर हे लिहिण्याची पद्धती आहे ज्याला आपण M L A modern language association म्हणतो. एक आहे ए पी ए, ठीक आहे, अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन, आणि एक पॅटर्न आहे शिकागो मॅन्युअल ऑफ स्टाईल म्हणून. सो या पद्धतींचा वापर करून आपण काय करीत असतो, संदर्भ देत असतो. म्हणजे जे काही बुकांचा आपण वापर आपल्या संशोधनामध्ये केलेला आहे या सगळ्यांना आपल्याला रेफर करावं लागतं. सो हे रेफर करण्याची एक वेगळी पद्धत आहे. ती पद्धत म्हणजे स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग आहे, ज्यामध्ये एम एल ए पद्धतीने कसं पुस्तकांचा संदर्भ दिला जातो, ए पी ए मध्ये कशा प्रकारे संदर्भ दिला जातो आणि शिकागो मॅन्युअल ऑफ स्टाईलमध्ये कशा पद्धतीने दिलं जातं, तर हे आपल्याला बघायचं आहे. क्लिअर आहे? चला एकदा सांगा, इतकं बाब क्लिअर का?
ती पद्धत म्हणजे स्टाईल्स ऑफ.
ओके, ठीक आहे. बरं, कोणाला काही डाऊट? ठीक आहे, चला काही क्वेरीज आहे, डाऊट आहे, काही असं तुम्हाला जाणवत असेल, ठीक आहे, किंबहुना डाऊट जरी तुम्हाला थेसिस रायटिंग काय असतं याविषयी वाटत आहे किंवा तुम्हाला काही क्वेरीज येत आहे, ठीक आहे, तर विचारू शकता. ठीक आहे, अन्यथा आपण समोर जे आपलं पार्ट आहे समोरच्या भागाकडे आपण वळूया. ठीक, चला कोणाला काही समस्या आहे का? स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग काय आहे, किंबहुना थेसिस रायटिंग फॉर्मॅट कळलेला आहे. फॉर्मॅट म्हणजे एक पद्धत, कशा पद्धतीने आपल्याला संशोधनाचा पहिला पेज, दुसरा पेज किंवा नंतर मेन बॉडीमध्ये आपल्याला काय काय गोष्टी इन्क्लूड करायचं आहे, एंड ऑफ the matter आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, हे जेव्हा जाणून घ्यायचं असतं त्यालाच आपण थेसिस रायटिंगचा फॉर्मॅट असे संबोधित करतो, अशा प्रकारे त्याला म्हणत असतो. क्लिअर है ना? हा, सो इतकं जेव्हा घटक क्लिअर होतं तर बघा, एक संशोधनामध्ये, संशोधन म्हणजे प्रबंधनामध्ये तीन प्रकारे लिहितात. ठीक आहे, फॉर्मॅट जे आहे या फॉर्मॅटमध्ये एक असतो फ्रंट मॅटर. ठीक आहे, काय असतो? फ्रंट मॅटर. ठीक आहे, एक असतो मेन बॉडी. ठीक आहे, या मेन बॉडीमध्ये काय असतं? प्रस्तावना असतं, संशोधन पद्धती असते. ठीक आहे, संशोधनाचा सारांश, उद्देश, संशोधनाचे प्रकरणे, संशोधनाचा निष्कर्ष. म्हणजे संशोधनात आपण प्रस्तावना या भागापासून तर निष्कर्ष या भागापर्यंत जिथे समावेश असतो ते म्हणजे संशोधनाची मेन बॉडी असते. ठीक आहे, काय असते ती? संशोधनाच्या मेन बॉडी असे याला म्हटलं जातं.
ठीक, okay. Then end of the matter, एक काय असतं एंड ऑफ the matter. आता हे एंड ऑफ the matter काय आहे, जसं एखादी समारंभ स्कूलमध्ये होत आहे, ठीक आहे, सो त्या समारंभाचा शेवट आपण करीत असतो ज्याला आभार प्रदर्शन म्हणतो. ठीक आहे, सो एंड ऑफ the मॅटरमध्ये काय असतं, अक्नॉलेजमेंट असतं, इथे परिशिष्ट असते, इथे सूची, संदर्भ सूची वगैरे भाग जो आहे एंड ऑफ the मॅटरमध्ये इन्क्लूड केला जातो. ठीक आहे, ओके, क्लिअर आहे? हम्म, ठीक आहे, ओके. मला तुम्ही फीडबॅक देत चला, ठीक आहे, की तुम्हाला क्लिअर होत आहे की नाही. ठीक आहे, फीडबॅक देत चालायचं है ना, म्हणजे मी काय करणार, आपण समोर समोर वळू शकतो. ठीक आहे, समोर समोर गोष्टी आपल्याला आणखीन पहिला भाग आपण सुरू करू शकतो. ठीक आहे, सो मला वाटतं तुम्ही इक्वली पार्टिसिपेंट करा. ओके, सो फ्रंट मॅटरमध्ये काय असतो, सर्वप्रथम फ्रंट मॅटरमध्ये शीर्षपृष्ठ असतो. शीर्षपृष्ठ म्हणजे काय, तर शीर्षपृष्ठ म्हणजे पहिला पेज, संशोधनाचा काय पहिला पेज. ओके, ज्याला शीर्षपृष्ठ या फिर याला टायटल पेज सुद्धा आपण म्हणतो. आता टायटल पेजमध्ये काय काय गोष्टी समावेश असतं, फॉर एक्झाम्पल हा तुमच्या संशोधन थेसिसचा पहिला पेज आहे. संशोधनाच्या पहिल्या पेजमध्ये इथे तुम्ही काय करणार आहात, टायटल नमूद करणार आहात. ठीक आहे, जे पण तुमचं टॉपिक असेल तो टॉपिक तुम्ही काय करणार आहात, लिहिणार आहात. यानंतर तुमचं स्वतःचं संशोधक तुम्ही आहात तर इथे तुमचं नाव येणार. संशोधकानंतर जे तुमचे मार्गदर्शक आहे त्यांचं नाव येतं. मार्गदर्शकानंतर कुठून तुम्ही करत आहात त्या युनिव्हर्सिटीचं नाव. Then इथे डेट सुद्धा मेन्शन करावी लागतं, जसं ऑक्टोबर दोन हजार चोवीस किंवा जे काही करंट डेट आहे, ठीक आहे, ज्या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये तुम्ही संशोधन करीत आहात ते डेट आपल्याला इथे लिहावी लागते. तर हा असतो संशोधनाचा पहिला भाग. सो संशोधनाचा पहिला भाग हे कोणत्या मॅटरमध्ये येते, हा फ्रंट मॅटरमध्ये येतो. ठीक आहे, टायटल पेज, ठीक आहे, ज्याला आपण काय म्हणतो टायटल पेज असं याला म्हटलं जातं. ओके, चला टायटल पेज झालेला आहे. आता टायटल पेज झाल्यानंतर ॲबस्ट्रॅक्ट असते. ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे काय, तर ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे सारांश असतं. ठीक आहे, ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे काय असतं, सारांश असतं. ठीक आहे, ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे काय असतं, सारांश असते. ठीक आहे, मी तुम्हाला एक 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 मुद्दा इथे जे आहे स्पष्ट करत चलते बघा. ओके, आपण एक पेज घेऊया आणि योग्यरित्या हा संपूर्ण घटक जो आहे समजून घेऊया.
सर्वप्रथम आपण काय केलेलं आहे, शीर्षपृष्ठ सुरू तयार केलेला. ठीक आहे, या शीर्षपृष्ठामध्ये सर्वप्रथम तुमचं टायटल आहे, याचं नाव लिहिलेलं, येथे संशोधक, ठीक आहे, संशोधकाचं नाव, येथे आपले मार्गदर्शक त्यांचं नाव येणार, कोणत्या विद्यापीठातून तुम्ही करीत आहात याचं नाव इथे लिहिण्यात येणार. ठीक आहे, त्यानंतर इथे डेट. सो हा फ्रंट मॅटरचा पहिला पेज. पहिला पेज झाल्यानंतर आपण काय करतो, सार देत असतो. सारला काय म्हटलं जातं, ॲबस्ट्रॅक्ट म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, ॲबस्ट्रॅक्ट याला म्हणतात. ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे काय, तर एक प्रकारचं समराईज करणं. ठीक आहे, म्हणजे आपली संशोधन समस्या काय आहे, आपण कोणत्या पद्धतींचा समावेश केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे ओव्हरऑल तुम्ही रिसर्चमध्ये जे केलेलं आहे त्याचं काही शब्दांमध्ये मांडणी म्हणजे सार असते. आता सार झाल्यानंतर काय येतं, टेबल ऑफ कॉन्टेंट येतं. काय येतं, टेबल ऑफ कॉन्टेंट. काय येत असतं, table of content. Table of content काय आहे, तर याला म्हणा घटकाची यादी. ठीक आहे, घटकांची यादी, किंबहुना याला अनुक्रमणिका आपण सोप्या भाषेत म्हणजे जनरली आपण ज्या ज्या बाजू आपण बघतो त्यानुसार याला आपण अनुक्रमणिका असं म्हणतो, टेबल ऑफ कॉन्टेंट. ठीक आहे, म्हणजे कोणत्या, बरं बरं टेबल ऑफ कॉन्टेंटमध्ये काय असतं, या टेबल ऑफ कॉन्टेंटमध्ये तुम्ही कोणता घटक कुठे लिहिलेला आहात, जसं पेज नंबर वन प्रस्तावना, पेज नंबर टू है ना होऊ शकतं तुमचं संशोधनाचे उद्दिष्टे असेल, page number three four five असं जे असतं ना त्याला टेबल ऑफ कॉन्टेंट असं म्हणतात. ठीक आहे, टेबल ऑफ कॉन्टेंट झाल्यानंतर लिस्ट ऑफ फिगर किंवा लिस्ट ऑफ टेबल असतं. आता बघा, टेबल ऑफ कॉन्टेंट याला अनुक्रमणिका म्हणा. काय म्हणायचं, अनुक्रमणिका म्हणा. ठीक आहे, अनुक्रमणिका झाल्यानंतरच्या भागामध्ये list of figure, list of figure. आता हे लिस्ट ऑफ फिगर काय आहे, लिस्ट ऑफ फिगर्स. ठीक आहे, म्हणजे तुम्ही आपल्या संशोधनामध्ये जर समजा आकृत्या वापर केलेल्या आहेत तर त्याचं नंबर कोणत्या पेजवर आहे त्याला नमूद करावं लागतं. ठीक आहे, किंवा संशोधनामध्ये जर काही तुम्ही टेबल ॲड केलेला आहे, समजा संशोधनामध्ये तुम्ही लोकसंख्येसंबंधित यादी घेतलेली आहे तर नक्कीच आपल्याला जे आहे टेबल ॲड करावं लागतं. ठीक आहे, सो टेबल इथे आपल्याला काय करावं लागेल, ॲड करावं लागेल. सर्वप्रथम काय येतं, टायटल पेज येतं. सर्वप्रथम काय येतं, टायटल टायटल काय झालं आपलं? पेज झालं. ठीक आहे, टायटल पेज झालं, ॲबस्ट्रॅक्ट ॲड होत असतं. यानंतरच्या भागामध्ये नामकरण असतं. नामकरण वापरलेले आहात, ठीक आहे, याला फुल फॉर्म मध्ये तुम्ही आपल्या संशोधनामध्ये जर यूज केलेलं नाही, जर तुम्ही दिलेलं नाही, ते तुम्हाला नमूद करावं लागतं. फॉर एक्झाम्पल जर तुमचं म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही आपल्या संशोधनात अशा प्रकारचं सेज लिहिलेलं आहे, ठीक आहे. सो हे नाम नामकरण जे भाग आहे त्या नामकरणामध्ये तुम्हाला स्पष्ट करायचं असतं. हे सेज काय आहे तर स्पेशल इकॉनॉमिक झोन, ठीक आहे, इकॉनॉमिक झोन, ठीक आहे, इकॉनॉमिक झोन. सो अशा पद्धतीने हे नामकरण किंवा जर काही विविध चिन्हांचा जरी तुम्ही वापर केलेला, सो हे सगळं आपल्याला कुठे नमूद करावं लागतं, या ऑप्शनल भागामध्ये आपल्याला ते नमूद करावं लागतं. ओके, सो ओव्हरऑल जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, सो संशोधन जेव्हा प्रबंधन आपण लिहित असतो, ठीक आहे, सो एक प्रबंधन लिहित असताना त्याचं फ्रंट मॅटर कसं असावा, ठीक आहे, फ्रंट मॅटर. सो फ्रंट मॅटरमध्ये काय काय गोष्टी असायला हवी, तर फ्रंट मॅटरमध्ये सर्वप्रथम जे महत्त्वाचं आहे तो आपला टायटलचा पेज आहे. काय आहे? टायटल पेज इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, टायटल पेज झाल्यानंतर आपल्याला ॲबस्ट्रॅक्ट लिहावं लागतं. ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे काय आहे? सार आहे. ठीक आहे, टेबल ऑफ कंटेंट असतं. ठीक आहे, टेबल ऑफ कंटेंट जे काय आहे अनुक्रमणिका. यानंतर लिस्ट ऑफ फिगर, ठीक आहे, किंवा लिस्ट ऑफ टेबल असतं. ते झाल्यानंतर नामकरण. ठीक आहे, अशा प्रकारचं पहिलं भाग आपल्या संशोधनाचा आपल्याला दिसून येतं. मला सांगा क्लिअर? बर बर ओके, चला ठीक आहे. सो इतकं भाग क्लिअर केल्या केल्यानंतर आपण समोर वळू. ठीक आहे, बघा सर्वप्रथम आला आपला टायटल पेज. ओके, शीर्षपृष्ठ, ज्यामध्ये आपण काय काय लिहिलेलं आहे. First of all title, then संशोधकाचं now, then guide name, university name and last one is date. Okay, त्यानंतर सारांश, यामध्ये शॉर्टमध्ये शोध समस्या, आपण कोणत्या कार्यपद्धतीचा वापर केलेला आहे या गोष्टी ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे शॉर्टमध्ये समराईज करायचं, म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट झालं. त्यानंतर घटकांची यादी, कोणतं म्हणजे प्रस्तावना कोणत्या पेजवर आहे, ठीक आहे, असं प्रस्तावना पेज नंबर एक पासून दहा पर्यंत समजा आपली प्रस्तावना आहे. यानंतरच्या भागात काय आहे तर यानंतर उद्दिष्टे असू शकतात. सो उद्दिष्टे पेज नंबर दहा अकरा पासून तर लिहा बारा पर्यंत आहे समजा. सो अशा प्रकारे आपल्याला घटकांचं काय आहे कॉन्टेंट लिस्ट द्यावी लागतं, ज्याला अनुक्रमणिका सुद्धा आपण म्हणतो. हे झाल्यानंतर जर आपण आपल्या संशोधनामध्ये काही आकृत्या ऍड केलेल्या आहेत तर ते कोणत्या पेजवर कोणत्या शीर्षपृष्ठाखाली आहे, ठीक आहे, ते लिहावं लागतं, ज्याला आपण लिस्ट ऑफ फिगर असं म्हणतो. लिस्ट ऑफ फिगर आणि लिस्ट ऑफ टेबल. जर आपण आपल्या संशोधनामध्ये सारणी याचा समावेश केलेला आहे तर नक्कीच आपल्याला ते नमूद करावं लागतं लिस्ट ऑफ टेबलमध्ये. कुठे? लिस्ट ऑफ टेबलमध्ये आपल्याला हे नमूद करावं लागतं. आणि समजा जर आपण आपल्या संशोधनामध्ये काही पर्यायी अपरिचित शब्द, चिन्हे, संकेत, संक्षिप्त जे आहे यांचा जर उपयोग केलेला आहे तर ह्या सगळ्यांना आपल्याला नमूद पर्यायी ऑप्शन म्हणून करावं लागतं. सो अशा प्रकारचं संशोधनाची बॉडी आपण बघतो. ठीक आहे. सो हे आपलं काय झालं, संशोधनाचं बॉडी झालेलं. ओके, बर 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 चला नेक्स्ट, संशोधनाचं बॉडी. ठीक आहे. सो हे आपलं संशोधनाच्या बॉडीमध्ये काय आहे, आपल्या संशोधन कामाचा परिचय देणे, आपल्या संशोधनाचं वर्णन करणे, आपल्या संशोधनाचं विश्लेषण करणे म्हणजे मेन बॉडी आहे. संशोधनाच्या मेन बॉडी म्हणजे इंट्रोडक्शन, म्हणजेच काय असतं, सर्वप्रथम प्रस्तावना असते. ठीक आहे. प्रस्तावना झाल्यानंतर प्रस्तुत जे काही शोध आहे ते शोध का बरं तुम्ही घेतलेले आहे, या शोध घेण्याचं तुमचं काय उद्देश आहे हे आपल्याला नमूद करावं लागतं. याचा अर्थ संशोधनाच्या मेन बॉडीमध्ये सर्वप्रथम प्रस्तावना येते. ठीक आहे. संशोधनाची प्रस्तावना, संशोधनाची प्रस्तावना म्हणजे काय, एक बेसिक इंट्रोडक्शन जे आहे, एक पृष्ठभूमी आपल्या टॉपिकची जी आहे ती सांगणे म्हणजे प्रस्तावना आहे. जेव्हा संशोधनाचं प्रस्तावना हो, आता बॉडीविषयी आपण मेन मॅटर आपण संपवलेला आहे. ठीक आहे. सो आता आपण वळलेलो आहोत संशोधनाच्या बॉडीकडे. ठीक आहे. सो संशोधनाच्या बॉडीमध्ये सर्वप्रथम कोणता आपल्याला घटक घ्यावं लागतं, तर संशोधनाच्या बॉडीमध्ये मेन आहे प्रस्तावना. प्रस्तावना झाली की आपण कोणता उद्देश समोर ठेवून किंवा कोणत्या उद्देशाने आपण प्रस्तुत शोध प्रबंधन जे आहे ते निवडलेलं आहे त्याचा उद्देश आपल्याला क्लिअर करायचं असतं. उद्देश झाल्यानंतर आपल्या शोध समस्या जी आहे, ठीक आहे, त्याचं सुरुवात करायचं, म्हणजे शोध समस्याविषयी सांगायचं. Then समस्यांची पृष्ठभूमी काय आहे, आपल्या समस्यांचं काय महत्त्व आहे आणि आपण कोणतं काम या संशोधनातून करणार आहोत हे लिहावं लागतं. याचा अर्थ ओके ओके बघा, एक संशोधन करीत असताना सर्वप्रथम प्रस्तावना येते. ठीक आहे, हा सो बघा इथे काय आहे, बॉडी. सो संशोधनाच्या बॉडीमध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, संशोधनाच्या बॉडीमध्ये याचं सुरुवात कुठून होतं? ठीक आहे, संशोधनाच्या बॉडीमध्ये सुरुवात होते प्रस्तावनापासून. ठीक आहे, सुरुवात कुठून होते? प्रस्तावनापासून. कुठपर्यंतचा भाग बॉडीमध्ये नमूद करावा लागतं? प्रस्तावनेपासून निष्कर्षपर्यंतचा जो भाग आहे तो इथे नमूद करावा लागतं. ओके ओके सर्वप्रथम प्रस्तावना, नंतर आपल्या शोध समस्येचं काय उद्देश आहे, कोणता उद्देश घेऊन आपण शोध समस्या घेतलेली आहे, then समस्याची पार्श्वभूमी काय आहे, आपल्या शोध समस्येचं महत्त्व आपल्याला सांगावं लागतं, आपलं जे शोध आहे या संबंधित आपलं दृष्टिकोन आणि सरते शेवटी निष्कर्ष. ठीक आहे, सो अशा प्रकारचं संशोधनाची मेन बॉडी आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, ओके. बरं, मी एकदा तुम्हाला परत ही काय करून देता, व्यवस्थित तुम्हाला समजून देते. ठीक आहे, एक थेसिस रायटिंग जेव्हा करणार ना, रायटिंग, सो रायटिंगमध्ये सर्वप्रथम येतं फ्रंट मॅटर. ठीक आहे, फ्रंट मॅटर, ठीक आहे, जो पूर्णतः आपण क्लिअर केलेलं. ठीक आहे, फ्रंट मॅटर नंतर मेन बॉडी, गाभा, संशोधनाचा गाभा याला म्हणू शकता. आता या गाभामध्ये काय असतं, संशोधनाच्या गाभामध्ये काय काय गोष्टी केलेल्या असतात किंवा आपल्याला अभ्यास करावा लागतं. ठीक आहे, सर्वप्रथम इथे प्रस्तावना येतं. काय येते इथे? सर्वप्रथम प्रस्तावना, नंतर आपल्या संशोधनाची उद्दिष्टे. ठीक आहे, आपली समस्या याचं काय महत्त्व आहे, समस्येचं काय महत्त्व. ठीक आहे, महत्त्व नंतर आपण बघतो की दृष्टिकोन. ठीक आहे, ठीक आहे, यानंतर कोणती पद्धती आपण वापरली. ठीक आहे, पद्धती. यानंतर प्रकरणे असू शकतात, प्रकरणे वन, दोन, तीन असं प्रकारची प्रकरणे इथे असू शकतात. आता यानंतरच्या भागात परिणाम. ठीक आहे, परिणाम. आता परिणाम झाल्यानंतर नक्कीच आपल्याला डिस्कशन करावं लागतं आणि सरते शेवटी निष्कर्ष काढावं लागतं. अशा प्रकारच्या बाबींचा समावेश जे आहे मेन मॅटरमध्ये होताना आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो हे काय झालं आपलं संशोधनाचा मेन बॉडी झाली. ठीक, हे संशोधनाचं काय झालं, मेन बॉडी आपल्याला दिसून येतं.
बरं, संशोधनाची मेन बॉडी झालेली आहे. आता आपल्याला काय करावं लागतं? End of the matter, end of matter. ठीक आहे. सो रायटिंगमध्ये हे तीनही जे बिंदू आहे ते खूप महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. एक तर फ्रंट मॅटर, मेन बॉडी आणि तिसरं म्हणजे एंड ऑफ the matter. ठीक आहे, तिसरं म्हणजे काय आहे? एंड ऑफ the matter आहे. Okay, so end of the मॅटरमध्ये सरती शेवटी आपण काय करीत असतो? अक्नॉलेजमेंट. ठीक आहे, अक्नॉलेजमेंट म्हणजे काय? तर अक्नॉलेजमेंट म्हणजे आभार. ठीक आहे, आपल्या संशोधनामध्ये आपल्याला ज्यांनी कोणी मदत केली आहे अशा सगळ्या घटकांना आपण काय करतो? आभार मानित असतो. काय करीत असतो? आभार मानित असतो. मग ते आपले संशोधक असो, इतर सहयोगी असो, आपल्याला डेटा उपलब्ध करून देण्यासाठी किंवा जे आपलं मित्रपरिवार आहे या सगळ्यांचं एक प्रकारे आपण काय करीत असतो? आभार मानित असतो. ठीक आहे, यानंतर परिशिष्ट, तपशीलवार जी गणना आपण केलेली आहे, डेटा स्वतंत्र परिशिष्टांमध्ये काय करावं लागतं? इन्क्लूड, म्हणजे अक्षर वाईज आपल्याला इथे काय करावं लागतं? परिशिष्ट मध्ये ऍड करावं लागतं. यानंतर आहे बिब्लिओग्राफी. बिब्लिओग्राफी म्हणजे काय? प्रस्तुत शोध संबंधामध्ये तुम्ही कोणकोणत्या साधनांचा वापर केलं, बुक कोण तुम्ही कोणती कोणती रेफर केली, किंवा जर प्रिव्हियस थिसिस जरी तुम्ही रे रेफर केलेले आहेत तर प्रिव्हियस थिसिस कोणकोणती आहे जी तुम्ही रेफर केलेली आहे, त्या सगळ्यांचा समावेश बिब्लिओग्राफीमध्ये होत असतो. आता समजा फॉर एक्झाम्पल मी सांगते, ठीक आहे, संशोधन कार्यप्रणाली हा आपलं बुक आहे, संशोधन संशोधन कार्यप्रणाली, ठीक आहे, प्रणाली हे कोणाचं बुक आहे? राम कुमारचं. ठीक आहे, हा पुणेमधून प्रकाशन झालेला आहे साई प्रकाशना माध्यमातून. ठीक आहे, एक्झाम्पल देत आहे, ठीक आहे, काल्पनिक एक्झाम्पल आहे, साई प्रकाशन दोन हजार सहा मध्ये. तर हे असंच लिहिलं जातं का? नाही. हे लिहिण्यासाठी एम एल ए, ठीक आहे, मॉडर्न लँग्वेज असोसिएशन, हे लिहिण्यासाठी अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन आणि शिकागो मॅन्युअल ऑफ स्टाईल अशा प्रकारचं काय आहे? स्टाईल्स आहे, ज्यामध्ये लेखकांचं नाव, ठीक आहे, लेखकांचं नाव येतं, ज्यामध्ये कॉमा कुठे द्यायचं, ठीक आहे, ब्रॅकेट कुठे द्यायचं, ठीक आहे, आडनाव पहिले घ्यायचं की नाव अगोदर घ्यायचं, ह्या सगळ्या गोष्टींचा इन्क्लुडेशन स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंगमध्ये असतं. कुठे असतं? स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंगमध्ये आपल्याला हा संपूर्ण भाग जो आहे ते बघावं लागतं. सो बघा, आज आपण काय बघितलं, थेसिसचा फॉर्मॅट बघितलं, ज्यामध्ये मेन मॅटर आहे, बॉडी आहे आणि एंड ऑफ the matter आहे. आता आपल्याला बघावं लागेल एक संशोधन करीत असताना जे आपण संदर्भ साधनांचा वापर करीत असतो, या संदर्भ साधनांना रेफर कसं करायचं. सो हे रेफर करण्यासाठी तीन शैली आहे. एक आहे मॉडर्न लँग्वेज असोसिएशन, एक आहे अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन आणि तिसरा आहे शिकागो मॅन्युअल ऑफ स्टाईल. तीनही शैली आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. ओके, सो उद्याचं जे आपलं पर्टिक्युलर सेशन आहे त्यामध्ये आपण स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग आणि संशोधनाची काय नैतिकता आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर उद्याचं सेशन सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये जर आपल्याला काही डाऊट आहे विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला काही क्वेरीज येत आहे तर नक्कीच तुम्ही मला विचारू शकता. सेकंडली, research methodology हे पेट एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण घटक आहे आणि हंड्रेड पर्सेंट जर आपल्याला एक्झामिनेशनला क्वालिफाय करायचं आहे आणि फक्त एक्झामिनेशनच क्वालिफाय करणं नाही तर समोर एक्झामिनेशन झाल्यानंतर आपल्याला बहुधा क्रेडिट सुद्धा करावं लागतं. सो समोरचा जो तुमचा पी एच डीचा प्रवास आहे या प्रवासात सुद्धा आपलं research methodology जी आहे तुम्हा सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे जर आपण येणाऱ्या परीक्षेला टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. जर अद्यापही आपण कोर्सला जॉईन केलेलं नाही तर नक्कीच ऑफिशियल नंबर्स तुमच्यासाठी दिलेले आहेत. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून हे जे पर्टिक्युलर सेशन्स आपले आहे या सेशन्सची पी डी एफ तुम्हाला मिळू शकेल आणि सोबतच एम सी क्यू आणि टेस्ट सिरीजचं जे लाभ आहे तुम्ही घेऊ शकेल. सेशनला बघत राहा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.